नमस्कार, मी informationlqueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे विनायक दामोदर सावरकर यांची पुण्यतिथी. चला तर मग या दिवसावर थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. विनायक दामोदर सावरकर, ज्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणूनही संबोधले जाते. वीर सावरकरांनी भारतीय स्वातंत्र्य युद्धात महत्त्वाचे स्थान मिळवले आहे. आजही भारतातील बहुसंख्य लोक त्यांना महान क्रांतिकारक म्हणून ओळखतात. परंतु दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की आजही काही लोक त्यांना सांप्रदायिक कुटील आणि देशाचा शत्रू म्हणून संबोधित करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विनायक दामोदर सावरकर यांचा इतिहास आणि संपूर्ण जीवन परिचय पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रारंभिक जीवन. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी साली नाशिक जवळ असलेल्या भागूर या गावात झाला. त्यांचे वास्तविक नाव विनायक दामोदर सावरकर होते. त्यांच्या वडिलांचे नाव दामोदर सावरकर तर आईचे नाव राधाबाई सावरकर. यांना दोन भाऊ एक बहीण होती. वीर सावरकर जेव्हा नऊ वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. आईच्या निधनाच्या सात वर्षानंतर प्लेगच्या महामारीमध्ये त्यांचे वडीलही वारले. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचे मोठे भाऊ गणेश यांनी कुटुंबाचे पालनपोषण केले. सावरकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण शिवाजी विद्यालय नाशिक येथून केले. शाळेत असताना ते शिवजयंती व गणेशोत्सव हे सण मोठ्या आनंदाने आयोजित करत असत. या सणांना लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. सावरकर या सणाच्या वेळी देशभक्ती व राष्ट्रवादी नाटके करत असत. मार्च एकोणीसशे एक मध्ये त्यांनी रामचंद्र त्र्यंबक चिपळूणकर यांची मुलगी यमुनाबाईशी विवाह केला. त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी पैसे पुरवले व एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये बी एची डिग्री प्राप्त केली. स्वातंत्र्यता आंदोलनात योगदान. एकोणीसशे चार साली पुण्यात सावरकरांनी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली. ते स्वदेशी आंदोलनातही सहभागी होते. एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीनंतर त्यांनी विदेशी कपड्यांची होळी जाळली. त्यांच्या भडकाऊ देशभक्ती भाषणांनी नाराज इंग्रज शासनाने त्यांची बी एची डिग्री परत घेतली. एकोणीसशे सहा मध्ये त्यांना श्यामजी कृष्ण वर्मा शिष्यवृत्ती मिळाली व ही शिष्यवृत्ती सोबत घेऊन जून एकोणीसशे सहा मध्ये ते बॅरिस्टर बनवण्यासाठी लंडनला गेले. ज्यावेळी ते इंग्लंडमध्ये राहत होते तेव्हा त्यांनी तेथे भारतीय विद्यार्थ्यांना इंग्रजी प्रशासनाविरुद्ध भडकवण्यास सुरुवात केली. स्वातंत्र्यवीर सावरकर लिखित पुस्तक the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न. जून एकोणीसशे आठ मध्ये त्यांनी एक पुस्तक the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न लिहून संपवले, परंतु ब्रिटिश शासनाने भारत व इंग्लंड दोन्ही ठिकाणी या पुस्तकाच्या प्रकाशनावर बंदी घातली. नंतर या पुस्तकाला हॉलंड मधील मॅडम भिकाजी कामा द्वारे प्रकाशित करण्यात आले होते आणि ब्रिटिश शासनाविरुद्ध देशभरात कार्यरत असलेल्या क्रांतिकार्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवण्यासाठी त्यांची तस्करी करण्यात आली. सावरकरांना ब्रिटिशांद्वारे अटक. ज्यावेळी तत्कालीन नाशिकचे कलेक्टर ए एम टी जॅक्सनला गोळी मारून हत्या करण्यात आली, त्यावेळी सावरकरांना ब्रिटिशांनी पकडले. इंडिया हाऊस सोबत त्यांच्या संबंधाचा संदर्भ देऊन त्यांना या हत्येमध्ये फसविण्यात आले. सावरकरांना तेरा मार्च एकोणीसशे दहाला लंडनमध्ये अटक करून भारतात पाठवण्यात आले. त्याच्यावर हत्याराची अवैध वाहतूक, भडकाऊ भाषण आणि राजद्रोहाचे आरोप लावण्यात आले व पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. काळ्या पाण्याची शिक्षा. काळ्या पाण्याची शिक्षा अंदमान निकोबार बेटावरील सेल्युलर जेलमध्ये दिली जायची. काळ्या पाण्याची शिक्षा भोगणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना कठीण परिश्रम करावे लागायचे. येथील कैद्यांना नारळ सोलून त्यामधील तेल काढावे लागायचे. यासोबतच त्यांना जेल व बाहेरील जंगलाची साफसफाई करावी लागायची. काम करीत असताना थांबले तर त्यांना कठीण शिक्षा दिली जायची. चाबूकने त्यांना मारले जायचे. एवढी मेहनत करूनही त्यांना पोट भरून जेवण दिले जात नव्हते. जवळपास दहा वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा भोगल्यानंतर एकोणीसशे वीस साली महात्मा गांधी, बाळ गंगाधर टिळक, वल्लभभाई पटेल यांसारख्या मोठ्या नेत्यांनी सावरकरांच्या सुटकेची मागणी केली. दोन मे एकोणीसशे एकवीस मध्ये त्यांना सेल्युलर जेलमधून रत्नागिरी येथील तुरुंगात पाठवण्यात आले. रत्नागिरी तुरुंगात असताना त्यांनी हिंदुत्व हे पुस्तक लिहिले. सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस ला त्यांना ते ब्रिटिश कायद्याचे पालन करत रत्नागिरी जिल्ह्यातच राहतील या अटीवर सोडण्यात आले. आपल्या सुटकेनंतर सावरकरांनी तेवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस ला रत्नागिरी हिंदू सभेची स्थापना केली. या संघाचा उद्देश भारतीय प्राचीन संस्कृतीला संरक्षित करून समाजाचे कल्याण करणे होते. नंतर सावरकर लोकमान्य टिळकांची स्वराज्य पार्टीमध्ये सामील झाले. त्यांना हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. नंतरच्या काळात हिंदू महासभेने पाकिस्तान निर्माणाचा विरोध केला. गांधीजीच्या निर्णयाने असहमत असलेल्या हिंदू महासभेचा एक तरुण नथुराम गोडसे याने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये गोळी मारून गांधीजीची हत्या केली. गांधी हत्या प्रकरणात भारत सरकारने सावरकरांनाही अटक केली, परंतु त्यांच्या विरुद्ध पुरावे न मिळाल्याने सर्वोच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष घोषित केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मृत्यू. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट ला विनायक दामोदर सावरकर यांचा त्र्याऐंशी वर्षाच्या वयात मृत्यू झाला.
चला तर मग आजच्या व्हिडीओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.